हॅलो फ्रेंड्स, आज आमच्या स्वीटूचं कान टोचले जात आहेत. आजचा दिवस शुभ कान टोचण्यासाठी, त्यामुळे आज सोनार काकांना बोलवलेलं आहे. आई बसली आहे, मी. स्वीटूला खूप त्रास होतो आहे, रडतीये ती भरपूर, पण तरी पण शांतपणे कान टोचून दिलेत तिने. ओके, त्याच्यामुळे आज हा कार्यक्रम छानपैकी पार पडलेला आहे. आम्ही तिला प्रयत्न करतो आहे गप्प करायचा, दोघी पण. झालं कान टोचून. चला, एक साईडचा व्यवस्थित टोचून झालेला आहे कान. मिस्टर माझे शूटिंग करतायत. परिराणी आले शाळेतून, गुड. ती प्रयत्न करते स्वीटूला गप्प करायचा वगैरे, अधूनमधून तिचे प्रयत्न चालू आहेत गप्प करायचं. मी पण तेच प्रयत्न चालू आहेत. आता झाले कान टोचून. अजून बाळाचं बारसं बाकी आहे, त्याच्या आधी आम्ही कान टोचून घेतले आहेत. कॅलेंडरवरती लिहिलेलं आहे आजचा दिवस शुभ होता, 18 तारीख कान टोचण्यासाठी, त्यामुळे आम्ही आज तो कार्यक्रम करून घेतला आज. आणि तिचा 1 महिना तिला पूर्ण झाला स्वीटूला, त्यामुळे आम्ही आज कार्यक्रम करून घेतला. आईने खोबरं दिलं मला. बाळाचे कान टोचल्याच्या नंतर आपल्या इकडची अशी प्रथा आहे कोकण साईडची वगैरे, की त्यांच्या माथ्यावरती ते खोबरं. फ्रेंड्स, ह्याच्या आधीच्या पहिल्या व्हिडिओत आपण बघितलं आहे की स्वीटूचे कान टोचलेत आम्ही. त्या दिवशी तो हे छान होता. आत्ता हा जो सेकंड व्हिडिओ जो आपण आता चालू केलेला आहे त्याच्यामध्ये आम्ही लायटिंग केली आहे थोडी. ही जेवणाची व्यवस्था होती. त्याच्यानंतर जिथे बारसं होणार आहे तिथली सगळी व्यवस्था केलेली आहे. ही बारशाची तयारी आहे सगळी, स्वीटूच्या बारशाची. 26 जानेवारीला स्वीटूचं बारसं, म्हणजे आज 25 तारीख. आज रात्री आम्ही ही सगळी तयारी करतो आहे. ही रांगोळी वगैरे काढणं चाललेलं आहे. रांगोळीमध्ये छान स्लोगन लिहिणार आहोत आम्ही. स्वीटूची मावशी कॉमेडी करते.
काय कलर चॉईस कसं करायचं काय हे सगळं चाललं आहे. ही आता आमची रांगोळी काढून झालेली आहे छानपैकी. इवल्याशा पावलानं आलीस तू दारी, नाव देणार तुला जे गुंजणार घरी, ही स्लोगन आम्ही छानपैकी तयार केलेली आहे. नामकरण सोहळा उद्या सकाळचा छानच पार पडणार आहे. मस्तपैकी रांगोळी वगैरे एकदम उत्तम प्रकारे आमची काढून तयार आहे एकदम. स्वीटूची मावशी आणि स्वीटूची आत्ते म्हणजे मी, निकिता खेतले. फ्रेंड्स, ही छोटीशी क्लिप आम्ही पाळणा म्हणतोय सगळेजणं, त्याची आहे. पण ओके, आता स्वीटूला आमच्या मोठ्या सगळ्यात मोठ्या वहिनी आणि हे राधिका, हो राधिका वहिनी, ह्या दोघींनी जसं मगाशी वरवंट्याला हे करत होते त्याप्रमाणे अगदी अलगदरित्या बाळाला इकडून पाळण्याच्या इकडून ह्या साईडने घेऊन पुन्हा बाळाला पाळण्यात ठेवून सेम प्रोसिजर सेम हे करत आहेत. हे आम्ही इकडे सगळेजण मिळून पाळणा म्हणण्याचा प्रयत्न चालू आहे. आम्हाला तशी सवय नाही आहे पाळणा म्हणायची वगैरे, पण आम्ही ट्राय करतो आहे. ओके, स्वीटू झोपले हे खूप मोठं नशीब आहे त्या दिवशी. या दिवशी तिला गाढ झोप लागलेली आहे या एवढ्या गोंग. आणि ही सगळी बच्चू पार्टी उभी आहे. बाळाला कसं काय पाळण्यात घालण्याची प्रथा आहे वगैरे सगळं ते बघतायत. मुलांसाठी हे खूप नवीनच असतं. त्यात आमचा सगळ्यांचा व्हिडिओ बनवलेला आहे. इथे आम्ही पाळणा म्हणण्यासाठी जीवाचं रान करतोय तसं चाललेलं आहे. अचानक आमच्यावरती आलेला हा प्रसंग असं झालेलं आहे ते. त्याच्यामुळे आम्ही थोडा प्रयत्न तोच चालू की आमचा आवाज चांगला येऊ देत, एवढीच आमची हे होती. सगळेजणांचा मिळून प्रयत्न हा की पाळणा छान उत्तम आता उत्तम होऊ देत. आई सतत हेच म्हणते की छान म्हणा, आवाज चांगला येऊ दे, आवाज चांगला येऊ दे, हेच चाललेलं होतं. आमचं बाळाकडे काय चाललं आहे तिकडे काय आमचं लक्षच नाही, पाळण्यात घालतायत काय चाललं आहे. आम्ही पाळणा जोरात कसा होईल व्यवस्थित ते आमचं सगळीकडे तिथे आमचं लक्ष केंद्रित झालेलं आहे असं. पण ओके, कार्यक्रम खूप छान एकदम मस्त फुल्ली आम्ही एन्जॉय केला आहे कार्यक्रम, खूपच छान, सर्व अरेंजमेंट छान एकदम.
फोटोग्राफरला कळत नाही मी फोटो कधी घेऊ, तो पण एक कन्फ्यूज. हे बाळाचे बाबा आले, माईकचं काहीतरी करतायत, सिच्युएशन हँडल. तो स्वतः पण एक खूप छान प्रकारे गाणी म्हणतो, खूप साथ देणार आहे छानपैकी, तबला साथ वगैरे पण छान देतो उत्तम. आणि हे जे माझ्या बाजूला उभी आहे बहिणाबाई आमच्या निकिता, ती खूप सुंदर गाणी म्हणते, सुंदर भजनं म्हणते. अक्षूचा आवाज पण छान आहे, आईचा आवाज पण छान आहे. आम्ही सांगत होतो त्यांना की तुम्ही म्हणा, तुम्ही आमच्यापेक्षा हे आहात, त्यामुळे तुम्ही प्रयत्न करा, तुम्ही छानपैकी म्हणाल. पण नाही, त्यांनी आमच्याकडेच कंपल्सरी तो माईक टेकवलेला आहे. ओके फ्रेंड्स, बाळाला तुम्ही बघू शकता, बाळाला पाळण्यात छानपैकी निजवलेलं आहे. एकदम सायलेंटली ती झोपलेली आहे, तिला काहीच माहिती नाही आहे मला पाळण्यात ठेवलेलं आहे वगैरे, काही तिला एक कणभर पण काहीच माहिती नाही, एवढी ती सुंदर झोपले. हे खूप मोठी आश्चर्य वाटलं आम्हाला की ती एवढी गाढ कशी झोपले. आमचा पाळणा पण आता आटपत आलेला आहे, म्हणून एक व्हिडिओ, एक छोटीशी क्लिप सगळ्यांवरती. ओके, आणि झालं, स्वीटूला पाळण्यात ठेवून झालेलं आहे. स्वीटू छान पाळण्यात आहे आता, मस्तपैकी एन्जॉय करते. आता मम्मी पप्पा दोघंजणं स्वीटूचं नाव जाहीर करणार आहेत, जे गुंजणार आहे घरी. इवलुशा पावलांनी आली ती दारी, नाव ठेवणार जिचं जे गुंजणार घरी, ते नाव आहे श्रीजा. श्रीजा नाव आहे मस्तपैकी. कमळांच्या पानांमध्ये बसलेली देवी लक्ष्मी असं श्रीजाचं अर्थ आहे. तिच्या मम्मीने सिलेक्ट केलेलं आहे. यावेळेला तिच्या मम्मीलाच आम्ही सांगितलेलं आहे की तूच नाव सिलेक्ट करायचं आहे. ओके फ्रेंड्स, ह्या आमच्या 3 नंबर मावशी साहेब, ह्या 2 नंबर मावशी, ही आई, ती बहीण. त्यांच्याकडे आता पाळणा म्हणण्यासाठी माईक दिलेला आहे, सरसावलेला आहे. मी तिथून बाजूला झालेली आहे. आणि आता ज्यांच्या ज्यांचे कोणाचे ओटी भरण्याचं राहिलेलं आहे वगैरे सगळं, तो कार्यक्रम चालू झाला आहे. थोडी गडबड. आणि हे मम्मी पप्पांनी त्याच्या मगाशी नाव हे केलं, नाव सांगितलं की श्रीजा म्हणून. तर हे आत्या म्हटल्याच्या नंतर बाळाच्या कानात कूर करून तिचं नाव तिच्या कानात सांगायचं. फोटोग्राफरनी सांगितलं आणि तुमचा एक फोटो घ्यायचा आहे म्हणून पुन्हा एकदा <laughs> सगळ्यांचे फटके खाल्ले, मला पाठीवरती मारलं आणि मग मी उठले. हे माझी आई फोटोग्राफरच्या याने सगळेजण थांबतायत बाळाच्या इथे जाऊन एक एक फोटो घेतला जातो आहे आमचा असं. आता पुढे कार्यक्रमाला पुढच्या सुरुवात, ओटी भरायला सुरुवात. बहीण पण आली मगाशी, बाळाच्या कानात कूर करून गेली. बाळाचं बारसं एकदम छान सुंदर 26 जानेवारीच्या चांगल्या मुहूर्तावर. हॅलो फ्रेंड्स, तर हा आहे संध्याकाळचा कार्यक्रम. स्वीटूचं सकाळी बारसं झालं होतं आणि संपूर्ण अरेंजमेंट एकदम छान परफेक्ट मस्तपैकी होती. बारशाचाच हे सगळं डेकोरेशन वगैरे एक नंबर. आणि त्या दिवशी ह्या तिघांचा पण बड्डे. या दिवशी म्हणजे हा भाऊ माझा, ह्याचं नाव मिलिंद चाळके, तर ह्याचा त्या दिवशी बड्डे. त्याच्यानंतर सेकंड निकिताचा बड्डे, निकिता घेतले. आणि थर्ड माझी बहीण वैदेही मोरे हिचा बड्डे. तर त्या तिघांचं बड्डे करायचा पण 3 केक आणलेले, सरप्राईज पार्टी होती त्यांच्यासाठी. तर काय करावं हा विचार चालला होता पहिला. तर फ्रेंड्स तुम्ही आता बघू शकता ह्या तिघांना पण आम्ही दाखवले नव्हते केक्स कोणते काय कोणाचे आहेत ते, आणि ओळखायला सांगितले होते की कोणाचा केक आहे तो प्रत्येकाने ओळखायचा असं. पण त्यामध्ये आमच्या बहिणीसाहेब वैदेही मोरे यांनी ओळखला तो केक कोणाचा आहे तो. पण केक कटिंगचा मान मात्र पहिला बंधुराजांचाच मिळाला, कारण ते संगीत खुर्चीमध्ये जिंकले होते. ओके, त्याच्यामुळे आता छोट्या छोट्याशा व्हिडिओ क्लिप्स आम्ही केल्या आहेत त्यांच्या बड्डेच्या. सो तुम्ही एन्जॉय कराल नक्कीच. आम्ही खूप एन्जॉय केलं आणि अशा पद्धतीनेच तुम्ही पण तुमच्या अशा पद्धतीने तुम्ही बड्डे सेलिब्रेशन म्हणा किंवा असं काही तुम्ही युनिक असं करू शकता. ह्याच्यातनंच आयडिया आपल्याला मिळत जातात असं असतं. आणि दुसऱ्यांना आनंद देण्यात जी मजा आहे ती खूप छान फिलिंग आहे ते.
तर फ्रेंड्स, हा पहिला मिलिंद चाळके आमचे बंधुराज, त्यांचा त्या दिवशी फर्स्ट बड्डे झाला. फर्स्ट म्हणजे पहिला केक त्यांनी कट केला. सर्व मुलांना घेऊन त्यांची मुलगी, मुलांचं एक वेगळंच विश्व असतं की आम्हाला केक कट करायला मिळाला, हे एक वेगळंच फिलिंग असतं मुलांमध्ये की वाव, आम्ही केक कट केला वगैरे हे असं. तर मोस्टली सगळेजणं मुलांना घेतात की बाबा ओके असं. फ्रेंड्स, हा मिलिंदसाठी चा केक होता, ऑर्डर दिली होती. त्याचं आवड आहे क्रिकेट, त्याच्यामुळे त्याच्यासाठी थीम ठेवली होती ही टोटली क्रिकेटसाठी, क्रिकेटची. सो त्याने खूप एन्जॉय केलं, खूप छान वाटलं त्याला. त्याचं खूप असं स्पेशली त्याच्यासाठी तयार करून घेतलेला केक बघून पण, आणि आमचं साधारण अरेंजमेंट म्हणजे ती त्यावेळची सरप्रायझिंग अरेंजमेंट बघून त्याला खूप मस्त वाटलं, छान वाटलं. आणि हा आहे निकिता खेतले यांच्यासाठी बनवून घेतलेला खास एक केक. ती स्वतः एक परिचारिका नर्स आहे, त्याच्यामुळे खास तिच्यासाठी तिच्या फील्डशी रिलेटेड असा केक बनवून घेतला होता. ही पण तिच्यासाठी सरप्राईज पार्टीच होती, मिलिंदसाठी, तिच्यासाठी पण हे केक बनवून घेतला होता. सरप्राईज पार्टी होती, त्याच्यामुळे केकची थीम त्यांनी ठेवली होती प्रत्येकासाठी सेपरेट सेपरेट केक असं, आणि थीम विथ थीम. ओके. आणि हा तिचा केक मागवलेला आहे, तिच्यासाठी खूप मोठी सरप्रायझिंग पार्टी होती ही. सरप्राईज होतं तिच्यासाठी पण की त्या दोघांचा बड्डे करणार हे कन्फर्म होतं, पण तिच्या बड्डेचं आम्ही आधी सांगितलेलंच नव्हतं. तिला संध्याकाळीच लास्ट मोमेंटला सांगण्यात आलं की तुझाही बड्डे करणार आहे. आणि एवढ्या सगळ्या पाहुणे वगैरे होते वगैरे सगळेजण होते. खूप तिला खूप खूप बरं वाटलं, तिला खूप भरून आलं की माझाही बड्डे इतक्या वर्षानंतर माझ्या आईच्या घरी सेलिब्रेट केला जातो आहे. खूपच छान मोमेंट होती ती त्या तिघांच्या पण. आणि हे त्या दोघींनी काढलेला हा छानसा पीक, त्यांचे त्यांचे केक्स हातामध्ये घेऊन मधी आमचे बंधुराज उभे आहेत. अशा पद्धतीने हा एक छोटासा पीक त्यांनी घेतला. खरंच.
खूप एन्जॉय केलं त्यांनी ह्या मुमेंट्स आणि आयुष्यभर लक्षात राहतील अशा ह्या मुमेंट्स होत्या. सरप्रायझिंग मुमेंट्स आयुष्यात माणसाला मिळाल्या की तो खूप आनंदी होतो, खुश होतोच, पण त्यासोबतच ह्या ज्या आठवणी असतात त्या आयुष्यभर त्याच्या लक्षात राहतात. तर तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला आणि आम्ही कशा पद्धतीने सगळं अरेंज केलं होतं वगैरे तुम्ही नक्की कळवा आणि यातून तुम्हाला खूप साऱ्या आयडियाज मिळतील तुमच्या.